बघताय ना, एक ना एक पाणीपुरी कशी टम्म फुगलेली आहे आणि छान क्रिस्पी देखील झालेली आहे बरं. आणि खायला तर ह्या बाहेरच्या पाणीपुरीपेक्षा कितीतरी पटीने हलके आणि टेस्टी लागतात बरं. त्यामुळेच आज आपण
घरच्या घरी पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. या पुऱ्या बिलकुल चपट्या होत नाही, तसेच खूप छान टम्म फुगतात आणि ह्या कितीही वेळ ठेवला तरीही नरम पडत नाही. तसेच ह्या बनवायला खूप सोप्या आहे आणि खायलाही खूप हलक्या आहेत, अगदी विकतच्या पेक्षाही टेस्टी आहेत. त्यामुळे जेव्हा पाणीपुरी खावीशी वाटली तेव्हा तुम्ही अशा घरीच पुऱ्याही बनवून खा, खूप छान होतात. तर लगेच या टम्म फुगणाऱ्या पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या हे आपण पाहूयात.
तर पुरी बनवण्यासाठी मी एक छोट्या कपाने मेजरमेंट घेते. त्या कपाने मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे आणि एक कप गव्हाचं पीठ घेते. रवा घेताना आपल्याला बारीक घ्यायचा आहे.
त्यात वन फोर्थ चमचा पापडखार घालायचा आहे. पापडखार घातल्यामुळे पुऱ्या नरम पडत नाही, छान कडकच राहतात.
पापडखार, रवा आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालं की आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर आता मेजरमेंट घेण्यासाठी आपण जो कप घेतलेला आहे त्या कपाच्या अर्ध पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपण नॉर्मल पुरीसाठी जसं पीठ मळतो कडकवालं, तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सर्व पाणी मी घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि हे आता व्यवस्थित एकजीव करून घेते, मळून घेते. आपल्याला यात अजून एक ते दोन चमचे पाणी लागेल फक्त, कधी कधी रव्यावर डिपेंड आहे, त्यामुळे एक दोन चमचे पाणी कमी जास्त लागू शकतं. अन्यथा आपल्याला ज्या कपाने आपण रवा घेतलेला आहे त्या कपाच्या अर्धच पाणी घ्यायचं आहे. वरती यात मी अजून एक ते दोन चमचे पाणी घातलेलं आहे फक्त. आणि आता हे एवढ्याच पाण्यात व्यवस्थित मऊ करून घेते, व्यवस्थित मळून घेते.
जेवढं आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊ तेवढ्या आपल्या पुऱ्या छान फुलतात, त्यामुळे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल कशा प्रकारे मी पीठ मळून घेते. तर पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि याला जर आपण बोटाने प्रेस केलं तर खूप जोर लावावा लागतो, तेव्हा बोट जाते मध्ये. अशाच प्रकारे पीठ आपल्याला छान कडक भिजून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला ओल्या कपड्यात एक तासासाठी गुंडाळून ठेवायचं आहे रेस्टसाठी. त्यानंतर आपण त्याच्या पुऱ्या बनवून घेऊयात.
पीठ आपलं छान रेस्ट झालेलं आहे. जवळपास एक ते दीड तास ठेवलं होतं मी याला. याला आता आपल्याला थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. मऊ करून घेतल्याच्या नंतर याला मी आता दोन पार्टमध्ये डिवाइड करते आणि याचा आता आपल्याला असा लंबगोल आकाराचा रोल करायचा आहे. आणि आता पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे, छोटे छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहे एकसारख्या. याची साईज तुम्ही पाहू शकाल. आता या सर्व कणकेचे मी असे एकसारखे छोटे छोटे गोळे करून घेते. त्यानंतर आपण त्याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. असे छोटे छोटे गोळे करून झाल्याच्या नंतर आपल्याला आता याला असं मऊ करून घ्यायचं आहे, लाट्या करून घ्यायच्या आहेत अशा गोल गोल गोळ्या. साईज तुम्ही पाहू शकाल. आता काही लाट्या मी करून घेतलेल्या आहे,
काही नंतर बनवणार आहे. या मी ओल्या कपड्याखाली झाकून ठेवते.
आता लगेच आपण पुऱ्या लाटून घेऊयात.
तर पोलपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ पोलपाटाला चिटकत नाही. आणि त्यानंतर आता आपल्याला अशा पातळ पातळ पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकाल आपल्याला सगळ्यांना पाणीपुरीचा आकार तर माहीत असतो, त्या आकारानुसार आता आपल्याला अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. या पुऱ्या बनवायला खूप सोप्या आहे आणि खूप झटपट लाटल्या जातात. आपल्याला पोळी लाटून त्याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या नाही आहेत, त्याने चांगला रिझल्ट येत नाही. अशा आपल्याला सिंगल सिंगलच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. काहीही वेळ लागत नाही, खूप झटपट तयार होत आहे, तुम्ही पाहू शकाल. आता काही पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे. या पुऱ्या लाटून झाल्या की लगेच आपल्याला ओल्या कपड्यावरती ठेवायच्या आहे आणि वरतून देखील ओला कपडा टाकायचा आहे. यामुळे पुऱ्या कडक होत नाही आणि तळताना देखील छान फुगतात, त्यामुळे ओला कपडा आपल्याला कंपल्सरी यावरती टाकायचा आहे. आता राहिलेल्या सर्व पुऱ्या देखील मी बनवून घेते आणि त्यानंतर ओल्या कपड्याखाली ठेवते. सर्व पुऱ्या लाटून झाल्याच्या नंतर अर्धा तास आपल्याला त्याला रेस्ट द्यायचा आहे आणि त्यानंतर पुऱ्या तळायला घ्यायच्या आहे. अर्ध्या तासानंतर आता आपण पुऱ्या तळायला घेऊया. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर पुऱ्या फुगत नाही, चपट्या होतात. पुरी तेलात टाकल्या टाकल्यास किती टम्म फुगलेले आहे तुम्ही पाहू शकाल. आता आपल्याला याची साईड चेंज करत करत पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहे. तसेच पुऱ्या आपल्याला सोनेरी कलरपेक्षा थोड्याशा डार्क होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे, नाहीतर मग पुऱ्या व्यवस्थित तळल्या गेल्या नाही तर त्यानंतर नरम पडतात. त्यामुळे पुऱ्या आपल्याला छान खमंग होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. आपली प्रत्येक पुरी किती टम्म फुगते तुम्ही पाहू शकाल. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरी तेलात टाकल्याच्या नंतर आपल्याला त्यावरती तेल उडवत राहायचं आहे, असा झाऱ्या हलवत राहायचं आहे आणि पुरीवरती तेल उडवत राहायचं आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकाल पुऱ्या किती छान टम्म फुगतात. तर पुऱ्याचा नॅचरल कलर तुम्ही पाहू शकाल कशा दिसताय. तर अशाच कलरच्या आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. यामुळे पुऱ्या खमंगही लागतात आणि नंतर नरम पडत नाही. आता अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व पुऱ्या मी तळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. आत्तापर्यंतची आपली प्रत्येक पुरी तुम्ही पाहू शकाल किती छान टम्म फुगलेले आहेत. तर सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहे. पुऱ्याला कलर किती सुरेख आलेला आहे तुम्ही पाहू शकाल आणि प्रत्येक पुरी छान टम्म फुगलेले आहे. तेवढ्या पिठापासून आपल्या सत्तर ते ऐंशी पुऱ्या तयार झालेल्या आहेत.
वाढ.
तसेच पुऱ्या छान क्रिस्पी देखील झालेल्या आहे, बिलकुल नरम पडलेल्या नाही आहे, तुम्ही पाहू शकाल. तर अशा प्रकारे घरीच पाणीपुरीच्या पुऱ्या बनवून तुम्ही पाणीपुरीचा आनंद घेऊ शकता. पाणी तर आपण बनवतोच, पण पुऱ्या बाहेरून विकत आणतो, त्यामुळे आता पुऱ्या बाहेरून विकत आणण्याची गरज नाही. तुम्ही जर माझ्या पद्धतीने पुऱ्या बनवाल तर तुमच्या पुऱ्या कधीच फसणार नाही, हंड्रेड पर्सेंट परफेक्ट होतील. आज मी पाणीपुरीसाठीचं गोड पाणी, तिखट पाणी तसेच स्टफिंग आणि पुऱ्या सर्वच घरी बनवलेलं आहे आणि खूपच भन्नाट झालेले आहे पाणीपुरी. तर तुम्हीही नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला.
आणि तुम्हाला जर आपली ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.